नमस्कार, मी नितीन विलास देशमुख, मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. त्या ऊसाची तारीख 2 जुलैची कांडी लागण आहे. आज ह्या ऊसाला बरोबर 100 दिवस पूर्ण झालेले आहेत. सततचा पाऊस आणि त्याच्यामुळे ऊसाला कोणत्या प्रकारची वरखतं वापरता आले नाहीत. फक्त एकदा 2 पोती एक 24-24 आणि एक युरिया घातलं होतं, तरी पण त्याच्याबरोबर लगेच मुसळधार पाऊस झाल्यामुळं ते खतं बऱ्यापैकी लीच आउट होऊन गेलेली आहेत. ऊसाची वाढ अतिशय स्लो गतीनं सुरू होती सुरुवातीच्या काळात. आता ह्याला दुसरा पर्याय खताचा घालून लीच आउटच खत होत जाणार, म्हणून आम्ही फवारणीचा पर्याय शोधला. आता ह्या ऊसाला आपण बघत आहात, हा ऊस बरोबर 100 दिवसाचा आहे. त्याची वाढ ही कशामुळे झाली, काय झालं हे मी सविस्तर तुम्हाला आता सांगतो. मॉन्सून_क्रॉप_सायन्स या कंपनीचं nitro_plus madison ही औषधं आपण वापरली ऊसावरती फवारणीतनं. पंपाला 50 मिली याप्रमाणे आपण ह्याच्या फक्त 6 पंप मारलेल्या त्या खताच्या माध्यमातून आणि त्याचा रिझल्ट हे आज आपल्याला दिसत आहेत. आपण बघताय आज ऊसाला जवळजवळ 3-4 कांड्या सुटलेल्या आहेत. ऊसाचा फुटवा योग्य प्रमाणात आहे. ऊसाची उंची झपाट्याने झालेली आहे. आज 100व्या दिवशी ऊसाला भर घालण्याचं काम सुरू आहे. आता बाळभर घालाय आलेलं नाही पावसामुळे, पाऊस जास्त असल्यामुळे, आणि आज बाळभर काय डायरेक्ट डबलच भर घालायचं काम सुरू आहे. आपण ह्या खतांचा ऊसावरती गेली 1 वर्ष झालं वापर चालू आहे. हा रिझल्ट बघता माझ्या बाकीच्या शेतकऱ्यांना एवढं सांगणं आहे की ह्या खतांचे रिझल्ट अतिशय चांगले येत असून त्याचं प्रत्यक्ष आज आपण बघतोय. आणि इतक्या कठीण परिस्थितीत सततचा पाऊस, वातावरण व्यवस्थित नसताना देखील फवारणीद्वारे ऊसाची ग्रीप कशी झाली किंवा ऊसाची उंची, ऊसाची जाडी, ऊसाचा फुटवा सगळ्या बाजूने ऊसाची अगदी व्यवस्थित कंडिशन आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन आमचे मित्र बळीराजा कृषी सेवा केंद्राचे राहुल मोरे यांनी सर्व केलेला आहे. वारंवार प्लॉट वरती येऊन व्हिजिट देऊन ऊसाला आता पुढे काय करायचं, दुसरी फवारणी पावसामुळे घेता आलेली नाही, पण दुसऱ्या फवारणीच्या पुढेच ऊस गेला. एका फवारणीतच एवढा रिझल्ट आलेला, आता दुसरी फवारणी घ्यायची आहे याच्यावर.